मंत्री Manikrao Kokate यांनी भाजपवर निशाणा साधलाय. भाजपने विधानसभा निवडणुकीमध्ये माझ्या घरातील व्यक्ती फोडला, आता खासदार राजाभाऊ वाजे यांच्या कुटुंबातील व्यक्ती फोडला. भाजपा हा पूर्णपणे बाटलेला पक्ष आहे. फोडाफोडीमध्ये भाजपचं आयुष्य चाललं असून निष्ठावंत कार्यकर्ते मात्र घरी बसलेत. भावनेच्या आहारी जाऊन प्रचारामध्ये अशी अशी विधानं केली जातात. Amit Satam यांनी Manikrao Kokate यांना हा टोला लगावलाय.
खरं म्हणजे मी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना महाराष्ट्रामध्ये लढाया फक्त आपसापसामध्येच आहे, म्हणजे युतीमध्येच जास्त लढाई आहे. निवडणूक संघर्ष हा युतीमध्येच आहे, विरोधी पक्ष तर कुठेच काही दिसत नाही. आपल्याकडे थोडासा उबाठा दिसतो, तोही बाटलेला आहे. आणि बीजेपी तर पूर्णपणे बाटलेली आहे. बीजेपी त्यांचं काहीच राहिलं नाही, इकडून फोड तिकडं फोड, इकडून फोड तिकडं फोडाफोडीमध्ये त्यांचं आयुष्य चाललं आणि जुने बिचारे कार्यकर्ते घरी बसले.
या विधानाची मी माहिती घेईन आणि मग त्याच्यावरती त्याच्यानंतर माझी प्रतिक्रिया व्यक्त करेन. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. त्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांना असं वाटतं की आपण निवडणूक लढवावी, आपल्या पक्षानं निवडणूक लढवावी. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती ॲस्पिरेशन्स हे कार्यकर्त्यांचे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये असतात. त्या ॲस्पिरेशनमुळे पक्षांवरती मोठ्या प्रमाणाचा दबाव असतो विविध राजकीय पक्षांवर की त्यांनी स्वतंत्रपणे लढावं, कार्यकर्त्यांना संधी मिळावी आणि त्यामुळे प्रचारामध्ये भावनेच्या आहारी जाऊन काही लोक अशा प्रकारची विधानं करतात, परंतु ती निवडणुकीपुरती असतात.